कसला विचार करताय देवी?
सृष्टी कल्याणासाठी समुद्रमंथनाचा आरंभ केला होता, परंतु असुरांच्या हटवादीपणामुळे सृष्टीचा विनाश समोर दिसतोय. देवगण आणि असुर दोघेही आपसात लढू लागले आहेत.
अमृत असुरांकडे आहे आणि देवतांकडे एवढी शक्ती नाहीये की ते असुरांकडून अमृत हिसकावून घेतील.
असुर प्रवृत्तीचे स्वामी असलेल्या या असुरांनी जर अमृत प्राशन करून अमर झाले तर साऱ्या सृष्टीचे संतुलन बिघडून जाईल.
मग आपली काय इच्छा आहे देवी?
माझी अशी इच्छा आहे की आपणच हे युद्ध थांबवा.
जेव्हा कधी शक्तीचा उपयोग होत नसेल तर तिथे कधी कधी युक्तीच कामी येते देवी.
युक्तिप्रयोग?
हो देवी, स्त्रीचे सौंदर्य, तिची चलाखी या समस्येचं निर्मूलन करू शकतात.
ते कसे प्रभू? जरा व्यवस्थितपणे सांगा.